नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला साउथ इंडियन स्टाईल दोन चटण्या दाखवणार आहेत, एक ओल्या नारळाची चटणी आणि एक टोमॅटो चटणी.
सर्वात आधी मी ओल्या नारळाची चटणी करून घेणार आहे. इथे मी खवणलेलं खोबरं एक वाटी छोट्या वाटीने घेतलं आहे. 5 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, तिखट पाहिजे तर जास्त घाला, आणि थोडंसं अद्रक आणि थोडीशी चिंच घालायची आणि एकदम टेस्ट येते चटणीला. 2 टेबलस्पून फुटाण्याची डाळ, चवीनुसार मीठ, चवीसाठी अर्धा चमचा साखर. साखर आवडत नसेल नाही टाकलीसुद्धा तरी चालेल. आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला पाण्याचा वापर करून. मस्त आपली चटणी बारीक वाटून झाली आहे. तुम्हाला जितकी पातळ ठेवायची ना तितकी पातळ ठेवू शकता ही चटणी. नाही तर आपण फोडणी देऊन घेऊया चटणीला. तेल गरम करून घेतलं आहे, याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता, मोहरी पाव चमचा, 2 मिरच्या आणि हिंग, आणि थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आणि ही फोडणी आहे ते आपण चटणीवर टाकून घ्यायची अशी. आपली खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. टोमॅटो चटणी बनवून घेऊया. इथे मी अर्धा चमचा अख्खे उडीद घेतले किंवा उडदाची डाळ घ्यायची आहे. जिरं घेतले अर्धा चमचा आणि मिरची घेतली 3 काश्मीरी मिरची घेतली आहे, किंवा तिखट मिरची पण वापरू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता इथे. आणि मी इथे मीडियम साईजचे 3 टोमॅटो घेतले आहेत कट करून. मीडियम साईज किंवा मोठे टोमॅटोच घ्यायचे, छोटे टोमॅटो वापरायचे नाही आहे. ह्याच्यात 5 लसणाच्या पाकळ्या आणि झाकण ठेवून आपल्याला मऊ होईपर्यंत टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. चेक करूया, अजून टोमॅटो मऊ व्हायला वेळ लागेल. 5 मिनटं आपण अजून परत झाकण ठेवून टोमॅटो मऊ करून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो चांगला मऊ झाला आहे.
गॅस बंद करायचा. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी चिंचसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मग मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आपले चटणी छानपैकी वाटून झाली आहे बारीक. अशी आपल्याला चटणी बारीक पाहिजे आहे. आणि मी हे 2 ते 3 टॅमॅटोचंच मेजरमेंट सांगितलं आहे. बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही मी. आणि आता आपण याला पण फोडणी देऊन घेऊया. तेल गरम झालं आहे, याच्यात टाकूया मोहरी, कढीपत्ता, थोडंसं हिंग आणि ही फोडणी आपण चटणीवर टाकून घ्यायची आहे. मस्त आपली चटणी झाली आहे. आपल्या 2 प्रकारच्या चटण्या तयार झाल्या आहेत, ओल्या नारळाची चटणी आणि टॅमॅटो चटणी. खायला दोन्ही चटण्या अतिशय टेस्टी लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.